लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त अल्पदरात अल्प लघवी रक्त व सर्व प्रकार केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस गणेश कारखाना निवडणुकीमुळे राज्यात चर्चेला आलेले सहकार महर्षी शंकरराव कोल्ले सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे हे आपल्या राजकीय जीवनातील नवीन अध्यायाला सुरुवात करत त्यांनी काल नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघ निवडणुकीत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे नाशिक शिक्षण मतदार संघाच्या निवडणुकीचा अपक्ष उमेदवारी अर्ज विवेक कोल्हे यांनी आयुक्त कार्यालय नाशिक येथे निवडणूक निर्णय अधिकारी राधाकृष्ण गमे यांच्याकडे सुपूर्द करत दाखल केला या प्रसंगी मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या माननीय सरचिटणीस श्रीमती निलिमाताई पवार के के बाग शिक्षण संस्थेचे समीर बाग साळुंके सर राजेंद्र कोहकडे अजय कुमार ठाकूर रावसाहेब शेंडगे सचिन देसले आदींसह शिक्षक व मान्यवर उपस्थित होते युवा नेते विवेक कोल्हे हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कोपरगाव विधानसभा किंवा राहता विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करतील अशी चर्चा असताना मात्र विवेक कोल्हे यांनी अचानकपणे नाशिक शिक्षण मतदारसंघातून उमेदवारी करण्याचा निर्णय घेतल्याने त्यांनी सर्वांनाच एक अनपेक्षित असा धक्का देत राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडून दिली आहे त्यातच त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केल्याने राजकीय क्षेत्रात सर्वांच्या भुवया उंचावल्या गेल्या आहेत अर्ज भरताय काय नेमकं उद्देश आहे आणि काय सुचला सुचला म्हणण्यापेक्षा अनेक शिक्षकांचं संघटनेचं त्या ठिकाणी आग्रह झाला उच्च शिक्षित लक्ष घालावं अनेक प्रश्न वर्ष आपले प्रलंबित आहे आणि त्यांना कुठ तरी आणि मलाही कुठ तरी वाटलं की एक सकारात्मक राजकारण या दृष्टिकोनातून आपल्याला करता येईल अनेक प्रश्न खर तर शिक्षक एक महत्वाचा घटक आहे समाजाचा राष्ट्र निर्माण करण्यामध्ये शिक्षकांचं मोठं योगदान आहे आणि एका अशा सकारात्मक राजकारणाच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघतोय आणि म्हणून या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरायचा निर्णय सगळ्यांच्या खातीर चा मी या निमित्ताने घेत आहोत एकीकडे विधानसभेची तयारी तुम्ही करत असताना त्याच्याकडे विधान परिषदेवर जाण्याचा निर्णय काय हा निर्णय मुळात विधान परिषदेची तयारी किंवा विधानसभेची तयारी असं कधीच नव्हतं राजकारण हे समाजकारणाचं माध्यम म्हणून आम्ही बघत असतो आणि निवडणुका जरी नसल्या तरी सातत्याने समाजसेवा किंवा समाजाचं कार्य सेवा हाच धर्म समजून आम्ही अवरात्र गेल्या अनेक पिढ्यांपासून करत आलेलो आहे आणि तेच ह्याही मागचा हेतुत्वच आहे तुमचं कुटुंबीय सध्या भाजपमध्ये आहे मात्र तरी तुम्ही अपक्ष निवडणूक कर काय करताच्या नाही खर तर हा जो मतदारसंघ आहे हा शिक्षकांच्या प्रश्नाच्या निगडीत आहे मला व्यक्तिशः असं वाटतं की इथं राजकीय जोडे बाजूला ठेवले गेले पाहिजे हे वरिष्ठ सभागृह आहे इथं राजकीय जोडे बाजूला ठेवून मी या निवडणुकीकडे बघतो आहे शिक्षकांना राजकारणामध्ये ओढलं नाही पाहिजे उलट सर्व पक्ष मिळून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्या हेतून आपण या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे भाजपही उमेदवार या मतदारसंघात देईल अशा वेळी तुमची भूमिका काय राहील आणि वरिष्ठांना देखील आपण या संदर्भात नाही भाजप उमेदवारी देऊ किंवा इतर कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली तरी मात्र आमचा निश्चय झालेला आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपण उतरायचं पाच जिल्ह्याचा हा आ, मोठा मतदारसंघ आहे चोपन्न तालुके आठ खासदारकीचे कार्यक्षेत्र या जिल्ह्यामध्ये आता आणि अशा या व्यापक याच्यामध्ये जवळपास सत्तर हजार शिक्षकांचं मतदान आहे आणि म्हणून संबंध वैयक्तिक संबंध आणि त्याचप्रमाणे पक्षीय पक्षाच्या पलीकडे जाऊन या निवडणुकीकडे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि आम्ही तस पद्धतीने या निवडणुकीकडे बघतोय राजेंद्र विखे सुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक ते सुद्धा ही निवडणूक लढवणार असल्याचं म्हणताय त्यांना जर पक्षाने उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय राहील नाही राजेंद्र विखे पाटील निवडणुकीला इच्छुक आहे हे आपल्याच माध्यमातून मला कळलं पण व्यक्तीच्या राजू तात्यांना मी ओळखतो अनेकदा त्यांचं मार्गदर्शन मला होत असत मला वाटत नाही की तात्या या निवडणुकीमध्ये येतील आणि तसं आल्यावर मग त्या पद्धतीने पुढे बघू नाशिक पदवीधर निवडणुकीत सुद्धा अपक्ष उमेदवारी केली होती भाजपने त्यांना पाठिंबा दिला होता तसंच काही गणित या निवडणुकीतही होईल नाही असं काही या क्षणाला मी सांगू शकत नाही कारण अशा कुठल्याही आमची चर्चा त्या पद्धतीची झालेली नाही सत्यजित तांबे असतील डॉक्टर सुधीर तांबे असतील यांनी पदवीधर मध्ये किंवा हाच कार्यक्षेत्र पाचही जिल्ह्यांचा येतो आणि एक त्याला म्हणतो प्रमाण उंची जी काय डॉक्टर तांब्यांनी नक्कीच तो त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची माझी प्रेरणा राहील माहिती तयार झाली आता आशुतोष काळे जे आहेत ते देखील माहितीत आहे पुढे विधानसभेला काही का, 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 गणित जुळणार नसल्याने तुम्ही विधान विधाम करायची नाही असं नाहीये राजकीय स्वार्थासाठी कुठलेही निर्णय आम्ही घेत नाही आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे पाच जिल्ह्यांचा कार्यक्षेत्र आहे आणि निश्चितपणाने एक कोटी साठ लाखाहून अधिक जनरलचं मतदान आहे आणि त्यामध्ये साठ सत्तर हजार शिक्षकांपर्यंत आपल्याला पोहोचायचंय आव्हानाच्या दृष्टीने कोपरगाव आजही जरी राहिलं तरी आम्ही त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता ठेवतो परंतु एक कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स सकारात्मक पॉलिटिक्स आज जर आपले हे दलदलीचं सगळं राजकारण पाहिलं तर त्यामध्ये निश्चितपणाने असं वाटतं की शिक्षक हा देशाच्या राष्ट्राच्या जडण महत्त्वाचा घटक आहे आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या प्रश्नाविरहित समाजाचे प्रश्न सोडवण्याचं एक चांगलं माध्यम आहे मी अनेकदा सांगतो की पंचाहत्तर वर्ष आपल्याला झाले स्वातंत्र्याला शेजारच्याही देशाला झाले परंतु आज आपला देश पाच महासत्तेमध्ये आपला देश चाललेला आहे महासत्तेच्या दिशेने आणि याच्यामध्ये प्रामुख्याने फरक जर बघितला राज्यकर्ते सीमेवरतील सैनिक शेतकरी सगळे जरी आले तर कुठं ना कुठं ही सगळीच मंडळी एकेकाळी शिक्षकांचे विद्यार्थी होते त्या वेळेसच्या शिक्षकांनी त्यांचं त्यांचं योगदान दिल्यामुळे हा राष्ट्र घडलेला परंतु दुर्दैवाने अनेक वर्षांपासून शिक्षकांकडे दुर्लक्षित होत आहे त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्षित होत सीमा आपण सुरक्षित करू शकतो पण सीमा अंतर्गत देश अंतर्गत जर आपल्याला शांतता प्रस्थापित करायची असेल किंवा विकासाची गोडजोड चालू ठेवायची असेल तर शिक्षकांना मुख्य प्रवाह आणून शिक्षकांना एक वेगळा दर्जा देऊन खर तर शिक्षकांचा सन्मान देखील वाढवणं गरजेचं काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीने आम्ही या निवडणुकीमध्ये उतरायचं ठरवलंय शिक्षक निवडणूक शिक्षकांसाठी काय तुला नाही अनेक गोष्टी अनेक समस्या खरं तर हा ज्यावेळेस पंचायत राज एकोणीसशे पन्नास मध्ये लागू झाली ला ला त्याच्यानंतर आ, त्या ठिकाणी हे अस्तित्वात आलं मतदारसंघ आणि त्यानंतर एक साक्षरता दर बावीस ते चोवीस टक्के होता आणि म्हणून एक शिक्षकांमधून उच्च शिक्षित हे सगळे शिक्षक असतात आणि समाजाचे प्रतिबिंब म्हणून यांच्यातून एक कोणीतरी प्रतिनिधी आपण निवडून दिला पाहिजे त्याला शिक्षणाची आट नाही त्याला शिक्षकच पाहिजे अशी आट नाही कायद्याने आणि म्हणून त्यांच्यातून कोणतरी येऊन एक समाजाचा प्रश्न सोडवण्याकरती सभागृहात जातील परंतु दुर्दैवाने त्यांचेच प्रश्न इतके उपस्थित झालेले आहेत शिक्षकांचे अनेक असतील जुनी पेन्शन योजना असतील शालेय बाह्य कामं असतील किंवा एडेड अनएडेड आने अनेक अंशदा अनुदान असतील खूप विषय या निमित्ताने आर टी चे पैसे वर्षानुवर्षे येत नाही त्याच्यामुळे त्यांचे पगार होत नाही टेक्निकल मध्ये देखील स्कॉलरशिप तीन तीन वर्ष येत नाही त्याच्यामुळे शिक्षकांवर परिणाम होतोय पर्यायांनी त्यांच्या जे काय ज्ञानदानाचं पवित्र काम करत आहे त्याच्यावर परिणाम होतोय पर्यायी आपली घडणारी पिढी त्या ठिकाणी घडत नाही पाहिजे तशी म्हणून आम्ही खर तर या निवडणुकीकडे बघतो आहे लोकसभेच्या अनेक नेते भेटीला आले होते काही शब्द दिले गेला होता नाही शब्द घेऊन किंवा शब्दांवर काम करणाऱ्यांपैकी आमचं कुटुंब नाही आपल्याला ज्ञात असेल की एकोणीसशे बहात्तर पासून स्वर्गीय शंकररावजी कोल्हे स्वपक्षाविरोधच अनेक आंदोलन केलेले आहे इशू बेस्ड पॉलिटिक्स किंवा विषयानुरूप राजकारण करणारे आम्ही मंडळी आहोत